गणपती श्लोक. घोर हा नको फार कष्टलो, निजहितास मी व्यर्थ गुंतलो. वारी शीघ्र हे संसार यातना, हे दयानिधे श्री गजानना. विषय गोड हे लागले मला, यामुळे असे घात आपुला. कळोनिया असे भ्रांती जाईना, हे दयानिधे श्री गजानना. त्रिविध ताप हा जाळितो अति, काम क्रोध हे जाण पीडिती. चित्त सर्वथा स्वस्थ राहिना, हे दयानिधे श्री गजानना. स्त्रीधनादि हे आठवी मनी, छंद हाची रे दिवस यामिनी. विसरलो तुला दीनपालना, हे दयानिधे श्री गजानना. माऊली पिता बंधू सोयरा, तूची आमुचा निश्चयो खरा. शरण तुझ मी विघ्नभंजना, हे दयानिधे श्री गजानना. म्हणवितो तुझा दास या जनी, सकळ व्यापका जाणसी मनी. भुक्तिमुक्ती दे भक्तिपालना, हे दयानिधे श्री गजानना. काय काय रे साधने करू, मी असे तुझे मूर्ख लेकरू. विटंबिती मला द्वैत भावना, हे दयानिधे श्री गजानना. विषय चिंतने शोक पावलो, देहबुद्धीने व्यर्थ नाडलो. भालचंद्रजी तोडी बंधना, हे दयानिधे श्री गजानना. गजमुखा तुझी वाट पाहता, नेत्र शीनले जाण तत्वता. भेटशी कधी भ्रमनिवारणा, हे दयानिधे श्री गजानना. प्रभु समर्थ तू आमुचे शिरी, वेष्टिलो असे विषय पामरी. नवल हेची हे वाटते मना, हे दयानिधे श्री गजानना. अगुण अद्वया तू परात्परा, पार नेनवे विधी हरिहरा.
अचल निर्मळा नित्य निर्गुणा हे दयानिधे श्री गजानना. जीवन व्यर्थ हे तुझ वेगळे, स्वहित आपुले काय साधिले. सुख नसे सदा मोह यातना हे दयानिधे श्री गजानना. फारसे मला बोलता नये, पाऊले तुझी देखिले स्वये. मांडिली असे बहुत वल्गना हे दयानिधे श्री गजानना. दीनबंधू हे ब्रीद आपुले, साच तू करी दावी पाऊले. मंगलालया विश्वजीवना हे दयानिधे श्री गजानना. नाशिवंत हे सर्व संपदा, हे नको मला पाव एकदा. श्रेम देऊनी चित्तरंजना हे दयानिधे श्री गजानना. जातसे घडी पलयुगापरी, लागली तुझी खंती अंतरी. स्वामी आपुला विरह साहिना हे दयानिधे श्री गजानना. कळले ते करी विनविणे किती, तारी अथवा मारी गणपती. सकल दोष संकट नाशना हे दयानिधे श्री गजानना. आवडे मला त्रिभुवनाकृती, पूजुनी बरी करीन आरती. धाव पावरे मोदकाशना हे दयानिधे श्री गजानना. हृदय कठीण तू न करी सर्वथा, अंत आमुचा पाहसी पुरता. सिद्धिवल्लभा मूषकवाहना हे दयानिधे श्री गजानना. कल्पवृक्ष तू कामधेनुवा, लाविजे स्तनी जीवींच्या जीवा. हाची हे तरे शेषभूषणा हे दयानिधे श्री गजानना. तारी मोरया दुःख सागरी, गोसावी नंदन प्रार्थना करी. आत्मया मनी जाण चिद्घना हे दयानिधे श्री गजानना. प्रारंभी विनंती करू गणपती, विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धी मती दे. आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्री दुःख अवघे देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा, भक्ता बहु तोषवी. जय जय रघुवीर समर्थ.